हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नवरात्रीचे नऊ दिवस किती सुंदर वाटतात ना खरंच. नऊ दिवस, नऊ देवीचे नऊ रूप आणि त्यामध्ये खूप असं सुंदर रूप, डेकोरेशन, त्याचबरोबर गरबा, देवी आईचा जल्लोष, खरंच खूप मन प्रसन्न वाटतं. आता हा आहे नवरात्रीचा सातवा दिवस आणि नवरात्रीचा रंग आहे भगवा म्हणजे ऑरेंज. तर मी साडी छान घातलेली आहे. त्याचबरोबर आमच्याकडे सा सातव्या दिवशी कडाकण्या करतात, कुठे पाचव्या दिवशी करतात, सातव्या दिवशी, आठव्या दिवशीसुद्धा कडाकण्या कोणी कोणी करतात. तर मी इथे सात कडाकण्या केल्या, सात ह्या माझ्या देवी आईला कडाकण्या केलेल्या आहेत आणि मी जवळपासची माझी देवी आई आहे तिथेसुद्धा मी जाऊन घटाला कडाकण्याची माळ बांधणार आहे. तर ह्या कडाकणी कशा करायच्या ह्याची रेसिपी आहे ना मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी आधीच अपलोड केली आहे, तर तुम्हाला जर हवं असेल तर तिथे जाऊन नक्की तुम्ही बघा. तर आता मी माझ्या देवी आईला कडाकण्याची माळ बांधली, छान धूप दीप दाखवून आरती केली आणि त्याच्यानंतर मी निघाले.
देवीला कडाकणी आणि वेणी घेऊन चालले खारघरच्या गणपतीच्या मंडळाची. चला.
तर आम्ही दोघं मंडळामध्ये आलो आणि तिथे ना नेमकीच आरती चालू झाली. खूप बरं वाटलं मला, आरती भेटली. तर चला माझ्याबरोबर तुम्हीसुद्धा आरती घ्या.
प्रसन्न होती निरलाशा, देशापासून सोडी थोडी भोपाशा, आंबे तुझला कोण कोण गुरभिलाषा, नरहर लिंगाला चतुपंच गणेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुवर्णेश्वर तारक संजीवनी. जय देवी जय देवी. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसल सिंहासनी हो, प्रतिपदे पासून घटस्थापना करुणी हो, मूल मंत्र जप करुणी भोवते रक्षक ठेवुनी हो, ब्रह्मा विष्णू रुद्राईचे पूजन करीती, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
दोन तारखेला महाप्रसाद आहे. महाप्रसाद हा पाच वाजता सुरू होणार आहे. तरी तसे दोन दिवस दांडिया रासमध्ये जवळजवळ शंभर बक्षीस दररोज दररोजचे नियोजन केलेले आहे. महिलांसाठी अलग, मुलांसाठी अलग असं वेगवेगळे नियोजन केलेले आहे. तरी या दांडिया रासमध्ये सर्व मुलं, मुली, महिला यांनी भाग घेऊन आपला दांडिया रास चांगले.
खारघरचा राजा
ते वरचे रस्ते पकडा, हा बांधा डायरेक्ट त्याला.
आमच्या मंडळाचे संस्थापक या रसिकांनी इथे दांडिया सुरुवात होत आहे.
तो बस.
दांडिया रसिकांनी त्यांना भाग घ्यायचा आहे. येत्या दोन तारखेला येत्या दोन तारखेला महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व भक्ता देवभक्तांना विनंती आहे की महाप्रसादासाठी उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर दांडिया रसिकांसाठी सर्व दांडिया रसिकांनी नोंद घ्यायची आहे.
रामकृष्ण हरी. चला काय थांबा, चला.
खूप छान वाटलं, देवी आईची आरती भेटली आणि त्याचबरोबर इतकं छान वाटत होतं ना, तिथून मला घरी यावंसंच वाटत नव्हतं. असं वाटत होतं की तिथेच आता थांबावं आणि थोड्या वेळाने गरबासुद्धा चालू होणार होता. तर तर तिथून येताना आम्ही पूजेचं साहित्य भेटतं ना त्या दुकानामध्ये पटकन असं होम हवनचं जे काय साहित्य लागतं ते घेतलं. कन्यापूजनला काय काय द्यायचं आहे ती थोडीशी पटकन खरेदी करून घेतली. म्हणजे पावसाचा काही नियम नव्हता, त्याच्यामुळे आम्ही पटकन निघालो. सर्वात आधी सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. गरबा चालू आहे, उत्साह आहे, देवीचं मस्त असा जल्लोष चालू आहे, खूप छान वाटतंय ना खरंच. तर आज आहे सातवी माळ. सातव्या माळेला आम्ही कडाकण्याची माळ घालत असतो देवीला. पहिल्या माळेला जसं विड्याची माळ, विड्याच्या पानांची माळ घातली जाते, त्याचप्रमाणे आपण सातव्या माळेला म्हणजे नंतर तर आपण माळ दुसरी माळ, तिसरी माळ अशी घालत असतो, त्याचप्रमाणे सातवी माळ ही कडाकण्याची माळ घातली जाते. तर घरामध्ये आता मी कडाकणे केले आहेत आणि ते कसं करायचं त्याची रेसिपी मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलीच आहे, तुम्हाला बघायची असेल तर बघू शकता. कड तर छान असे कुरकुरीत होतात. तर हा वेगळा भाग झाला. तर सांगायचा मुद्दा असा की आज मी छान कडाकणे केले आहेत देवीला. आपण कडाकण्याची माळ किंवा कडक नाही बसत, पण मी घटप्रमाणेच माझ्या कुलस्वामिनीचे देवीची पूजा करत असते, अखंड दिवा लावत असते, सर्व काही करत असते, आरती करत असते. तर नऊ दिवस उपास असतं तर हे सगळं काही करत असतो आणि आपण सगळेच देवी आईचं आपण सगळेच करतो. या नवरात्रीमध्ये जितकी आपण सेवा करू ना तितकीच कमी असते. आपल्यापर्यंत आपण जितकं काही करता येईल ना त्या ह्या दिवसात नवरात्रीमध्ये नऊ दिवसात करू शकतो आणि करतो आपण ते. तर नवरात्रीमध्ये आपण कुंकुम वाचन करू शकतो. शुक्रवारी
करू शकतो. हे ही चांगली सेवा असते आणि ही जी सेवा केली ना तर आपल्या घरी लक्ष्मीचा वास राहतो, त्याच्यामुळे हे नक्की करा. कुंकुम अर्चन खूप अवश्य आहे आणि पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी किंवा नवरात्रीला नऊ दिवसामध्ये आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आता मी होमचं सुद्धा मी सांगणार आहे. होमचं मी साहित्य आणलं, काय काय आणले मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, दुर्गा चं होमचं सगळं भेटतंच, जिथे पूजा साहित्य, पूजेचं सगळं साहित्य भेटतं ज्या दुकानात, हे पूजेचं हा सगळं काही भेटतं सामान. तर हा बॉक्स आहे, ते हवनचं सगळं ह्याच्यामध्ये असतं. जे काही असतं ना ते सगळी सामग्री याच्यात असते. तर आपण पूजाच्या साहित्याच्या दुकानामध्ये गेलो आणि आपण मागितलं ना तर ते लोक बरोबर देतात सगळं जर साहित्य. तर त्याचबरोबर हे समिधा आहे, हे वेगवेगळ्या पाच वेगवेगळ्या झाडांची ज्याची आपण पूजन केलं जातं त्या झाडांचे सुकलेल्या ते लाकडं, ते हे त्यांची हे आपण समिधा म्हणतात त्यांना, हे लागतं हवन करताना. तर मी हे आणलंय. आणि हे शेणाचं गोबर असतं, तर ते सुकलेलं असतं आणि आता आपल्याला भेटत नाही इथं, तर मला शक्यच नाही, म्हणजे जास्त करून मिळतच नाही, हे असं सुकलेलं मिळतं दुकानात पूजेच्या साहित्यामध्ये. तर हे दुकानातून मी घेऊन आले हे हे सगळं, तर हे माझं सगळं काही घेऊन आले. आणि त्याचबरोबर मी होमच्या बाबतीत सांगणार आहे तुम्हाला. होम हा आपण आहे ना अष्टमीला करतो, दिवशी होम केला जातो किंवा आपण आपल्याला जेव्हा वाटेल ना की आपल्या घरामध्ये एक निगेटिव्हिटी आहे, घरात भांडणं होतात आहे सतत, किंवा आपलं आपलं मन शांत नाहीये, आपल्या वास्तूला शांत करण्यासाठी ना होम केलेलं, हवन केलेलं खूप चांगलं असतं. वास्तूला शांत करण्यासाठी हा होम आपल्या घरामध्ये जितकं चांगलं असतं ना केलेलं, खरं म्हणजे ते केल्याने ना आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते. घरामध्ये भांडणं असेल किंवा काही कलश असेल किंवा सगळी निगेटिव्हिटी म्हणजे सगळं म्हणजे त्यात आलं तर ते सगळं निघून जातं, बाहेर निघून जातात. आणि खूप वास्तूला शांत करण्यासाठी आपण हा होम केला जातो. म्हणजे वास्तुशांतीसाठी जसं आपण होम घरामध्ये करतो त्याचप्रमाणे आपण ना घरी सुद्धा हा होम करू शकतो. आणि बाहेर मंदिरात आता बघा देवी बसले तर त्या ठिकाणी किंवा मंदिरात मोठमोठे हवन होतात, तर तसे होम आपण असं मोठा धूर मोठा हवन असं आपल्याला करायची गरज नाही. आपण असं छोटंसं होमचं भांडं भेटतं बघा, हे बघा तांब्याचं शक्यतो घ्या, किंवा भांडं नसेल ना तरी तुम्ही तामणामध्ये घेऊ शकता आणि तामणामध्ये किंवा कुठल्या एखाद्या भांड्यामध्ये घेऊन तुम्ही होम करू शकता. तर होम कसा करायचा हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आणि मी जेव्हा अष्टमीला होम करणार आहे तेव्हा मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. त्याचबरोबर आपण कन्यापूजन सुद्धा घालायचं असतं. अष्टमीला, नवमीला कन्यापूजन करू शकता. नऊ कुमारिका किंवा सात पाच अशा कुमारिका म्हणजे पाच ते दहा वयापर्यंतच्या मुलींना तुम्ही जेवायला घालू शकता किंवा तुमच्या स्वइच्छेने नुसतं खिरीचा प्रसाद केला तरी सुद्धा चालतो, किंवा त्यांना एक फळ फूल आणि खिरीचा प्रसाद आणि की आपापल्या तऱ्हेने तुम्हाला काय द्यायचं असेल ते स्वइच्छेने तुम्ही त्यांना भेटवस्तू देऊ शकता. तर हे असं त्यांचं कन्यापूजन आपण अष्टमीला किंवा नवमीला करू शकतो. किंवा तर हे झालं कन्यापूजनचं. तर मी ते भेटवस्तू वगैरे घेऊन आली, होमचं जेव्हा घेऊन आली सामान तेव्हा. तर आता आपण कुठे आलो होतो, हे होमसाठी. तर होमचं मला थोडीशी माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यासाठी म्हटलं चला हा व्हिडिओ करूया. तर हे होम आपण जेव्हा जीव आपण कधीही करू शकतो, पौर्णिमेला किंवा आपल्याला जर वाटलं आपल्या घरामध्ये अशांतता आहे, क्लेश आहे, भांडणं आहे, निगेटिव्हिटी आहे, तर आपण हा होम हवन घरामध्ये करू शकतो आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये शांतता भेटते, आपल्याला सुद्धा शांतता भेटते, आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते. त्याच्यामुळे तुम्ही होम हवन नक्की घरात करा. छोटंसं हवन करा, काही गरज नाही की असं मोठं भांडं आणलं पाहिजे, मोठं दूर झालं पाहिजे, याला असं काही नाहीये. छोटंसं भांड्यामध्ये, आता मी पण असं छोटंसंच भांडं घेतलंय बघा, हवन कुंड छोटंसंच भांडं घेतलंय. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, सर्वात आधी आहे ना लादी असते, तर ह्या लादीमध्ये आपल्याला काही लागू नये किंवा काळी होऊ नये त्यासाठी आपण खाली तामण घ्यायचं किंवा लादी एखादी घ्या आणि त्याच्यावर हे ठेवा होम हवनचं भांडं. आणि हवन करायचं भांडं ठेवल्यानंतर बाजूने सगळ्या बाजूने रांगोळी काढायची. सर्वात आधी आपण पूजा करायच्या आधी आपण दिवा प्रज्वलित करून घेतो, तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दीप दाखवायचा आणि त्याच्यानंतर सुरुवात करायची. म्हणजे होम हवनचं जे हो हवनचं भांडं असतं ते ठेवायचं त्या लादीवर आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी माती, ह्या ह्याच्यामध्ये थोडीशी माती टाकायची. माती टाकल्यानंतर हे जे गोबर आहे, हे गोबर त्याचे हे छोटेसेच आहेत, तर एक आणला तरी भरपूर आहे, आपल्याला काही इतकं लागत नाही. थोडंसं छोटा होम करायचा आहे तर ते थोडं थोडं टाकायचं. तर ह्याचे गोबर आपल्या शेणाचं हे असतं ना, ते तुकडे करून ह्याच्यामध्ये टाकायचे. त्याच्यानंतर जे समिधा आपण घेतलेल्या आहेत, या समिधा हे तर ह्याच्यात बसेल असं तुकडे करून असे ठेवून द्यायचे सगळीकडे. त्याच्यानंतर आपण जे हवन घेतलेलं आहे, जे हवन भे हवनचं सामग्री भेटते ती थोडीशी आपण ह्याच्यामध्ये टाकायची. आणि त्याच्यानंतर आपण भीमसेन कापूर घ्यायचा. भीमसेन कापूर घेतला तर अतिउत्तम आहे. तर जर भीमसेन कापूर नसेल ना तर तुम्ही कापूर सुद्धा घेऊ शकता. कापूर ठेवायचा, होम पेटवायचा आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं तूप घालायचं, थोडंसं तूप घालायचं म्हणजे छान असं प्रज्वलित होतो होम, चांगला जळतो होम. आणि त्याच्यानंतर आता हे सगळं सामग्री घेतली आहे, तर दुसऱ्या प्लेटमध्ये आपण आपल्याला स्वाहा करण्यासाठी जे लागणार आहे ना ते साहित्य मी सांगते. तर एका ताटामध्ये गहू, तांदूळ, जव, काळे तीळ किंवा पांढरे तीळ आणि साखर किंवा तुम्ही गूळ घेऊ शकता, ते टाकायचं. हे सगळं क-, घ्यायचं आणि मिक्स करायचं. त्याच्यामध्ये होमची पावडर टाकायची आणि ती पावडर टाकून छान मिक्स, सगळं मिक्स करायचं.
आणि हे बाजूला ठेवायचं. आणि आपला होम जो प्रज्वलित करून घेतलाय तेव्हा आपण सगळ्यांनी घरातल्यांनी सगळ्यांनी बसायचं. हा होम सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या परीने करू शकतो. देवाच्या समोर बसायचं आहे आणि होम प्रज्वलित केल्यानंतर सगळ्या कुठल्याही शुभ कार्याला आपण गणपती बाप्पाची पासून सुरुवात करतो. आपण एका वाटीमध्ये तूप घ्यायचंय, गाईचं तूप घ्या आणि गाईचं तूप घेऊन आपण मग आपण स्वाहा असं करत स्वाहा असं करत चमच्याने तूप टाकायचंय होममध्ये. तर असं पाच वेळा म्हणायचं. ओम गणगणपते स्वाहा, ओम गणगणपते स्वाहा असं पाच वेळा बोलायचं. ते झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेच्या नाव म्हणजे कुलदेवता आहे आपली कुलस्वामिनी आहे त्यांच्या नावांनी आपण ओम कुलदेवता, आता माझी कुलस्वामिनी कुसुंबीची काळूबाई आहे तर मग मी असं त्यांच्या नावाने आपण स्वाहा असं बोलत मंत्र बोलत स्वाहा असं करायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके हे सुद्धा बोलू शकतो किंवा तुम्ही नवार्णव मंत्र आहे
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच स्वाहा असं बोलायचं आहे.
असं ह्या बोटाने स्वाहा करायचं, असं घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपण जे मिक्स केलेलं धान्य आहे ते के दिलं ना आपण स्वाहा केलं ना तर आपल्या घरामध्ये खरंच भरभराट होते. त्याच्यामुळे हे सगळं आपण अन्न पदार्थ घेतलं घेत असतो. तर आता हे पदार्थ आपण असे घ्यायचे आणि स्वाहा असं करत टाकायचं. नंतर परत सगळ्यात शेवटी मंत्राच्या स्वाहा ते स्वाहा जोरात बोलायचे. मंत्र सो हळू बोलला तरी चालेल, ते स्वाहा असं सगळ्यांनी जोरात बोलायचे. आणि हे करत एकशे आठ माळेचा जप करायचा किंवा तुम्ही अकरा वेळा म्हणा, तुमच्या परीने तुम्हाला जमेल तितक्या वेळात, तुम्हाला वेळ असेल तर करा नक्कीच एकशे आठ वेळा. आणि त्याचमुळे तुम्ही त्या दिवशी जेव्हा हवन करणार आपण होम हवन करतात ना त्या दिवशी तांदळाची खीर करायची, म्हणजे भात शिजवून त्यात दूध साखर वगैरे टाकून त्याची खीर बनवली तरी सुद्धा चालेल किंवा तांदळाची खीर बनवतो तशी तांदळाची खीर बनवायची आहे किंवा शेवयाची खीर बनवली तरी चालेल. तर आपण तांदळाची शक्यतो बनवा, तांदळाची खीर बनवायची. आपण जेव्हा मंत्र म्हणतो आणि स्वाहा करतो ते एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आणि स्वाहा बोलतो ना तर हा एकशे आठ वेळा मंत्र झाल्यानंतर पुन्हा आपण खिरीचा सुद्धा आपण स्वाहा प्रसाद जेव्हा देतो ना तेव्हा ओम रीम ओम रीम क्रीम चामुंडाय विच स्वाहा असं करत करत आपण ते खिरीचा प्रसादाचा सोडायचा आहे चमच्याने थोडं थोडं. असं हे सगळं काही म्हणायचं आहे, हे सगळं काही होम हवन करायचं आहे. खूप कठीण नाहीये. तुम्हाला कोणताही एखादा साधा सोपा जरी मंत्र आला ना तर तो म्हणा. सप्तशतीचे पाठ पठण जेव्हा जे कोण करत असेल सगळ्यांच्या घरी आता चालू असतील, कोण कोण करत असेल सप्तशतीचे पाठ पारायण चालू असेल सगळ्यांच्या घरी तर तर ते तुमचे पारायण राहिले असेल, पाठ करायचे राहिले असेल, अर्धवट राहिला असेल तरी तुम्ही तरी सुद्धा तुम्ही अष्टमीला नवमीला होम हवन करू शकता घरामध्ये त्यांच्या घरी. तर हा जरा उशिरा झाला व्हिडिओ, खरं म्हणजे माझा हा आधीच करायला हवा होता, म्हणजे मी तुम्हाला सविस्तर अजून समजावू शकली असते. त्या त्या आपापल्या परीने करत असतात. तर मी आता मंगळवारी अष्टमीलाच करणार आहे. मंगळवारी अष्टमी आहे तर त्या दिवशी होम हवन करणार आहे, कन्यापूजन सुद्धा करणार आहे. कन्यापूजन केलं तरी खूप चांगलं आहे. देवीच्या रूपामध्ये आपण कन्यापूजन करत असतो, लहान मुलींना बोलवत असतो आणि आपापल्या परीने त्यांची सेवा करत असतो. सगळ्यांच्या घरामध्ये देवी आई सुख शांती भरभराटी देऊ दे आणि सगळ्यांच्या पाठीशी देवी आईचा आशीर्वाद राहू दे, हेच मी देवीजवळ मागणं मागेल. व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या, मस्त मस्त गरबा खेळा. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा. चला बाय.